गाजराचा हलवा म्हणजे थंडीच्या दिवसातील खास गोड आनंद. ताज्या लालचुटूक गाजरांचा नैसर्गिक गोडवा, दूध आणि तुपाचा सुवास आणि सुक्या मेव्याची सजावट यामुळे गाजर हलवा मन आणि पोट दोन्हीही तृप्त करतो. प्रत्येक घासात घरगुती प्रेम, आईच्या हातची ऊब दडलेली असते. असा हा गाजर हलवा दिसायला रंगाने आकर्षक, चवदार आणि पौष्टिकही असतो. खरंच गाजर हलवा म्हणजे गोड पदार्थांचा राजा आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया आणि मस्त चटकदार गाजराचा हलवा बनवूया. गाजर हलवा बनवण्यासाठी गाजराचे साल काढून ते किसून घेतलेले आहेत. आता आपण ते परतून घेणार आहोत. त्याचबरोबर मी 1 लिटर दूधही गरम करायला ठेवलेलं आहे. 0.75 लिटर दूध लागणार आहे आपल्याला. त्यासाठी मी 1 लिटर दूध फोडून ते गरम करायला ठेवलं आणि गाजराचा किस कढईमध्ये टाकलेला आहे आणि तो परतून घेणार आहे. 5 मिनिटे गाजराचा किस परतल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि तुपामध्ये आता हा गाजराचा किस आपण परतून घेणार आहोत. गाजराच्या किसामध्ये तूप टाकायच्या आधी आपण 10 मिनिटे परतला. तूप टाकल्यानंतर जवळजवळ 15 मिनिटे हा गाजराचा किस परतलेला आहे. गाजराचा किस जेवढा परताल ना जास्त तेवढा गाजर हलवा हा चविष्ट होतो. तिकडे दूधही गरम करायला ठेवलेलं आहे, तेही मी मध्ये मध्ये हलवत आहे. दूध सुद्धा आपण थोडंसं आटवणार आहोत आणि या हलव्यामध्ये आपण खवा अजिबात वापरणार नाही. हा गाजर हलवा आपण दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. यासाठी मी 1 लिटर दूध गरम करायला ठेवलं शेजारी आणि जवळजवळ अर्धा तास हा गाजराचा किस मी परतला आणि यानंतर याच्यामध्ये 0.75 लिटर दूध टाकलेलं आहे. आता हे दूध आटेपर्यंत आपण हा गाजराचा किस शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मंद करायची आणि या दुधामध्ये हा गाजराचा किस मंद आचेवरती शिजू द्यायचा. 1 किलो गाजरासाठी मी इथे 0.75 लिटर दूध वापरलेलं आहे. त्याचबरोबर 1 वाटी तूप वापरणार आहोत आपण आणि 2 वाटी साखर वापरणार आहोत. राहिलेलं तूप आणि साखर आपण शेवटी टाकणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता दूध पूर्णपणे आटलेलं आहे आणि गाजराचा किस दुधामध्ये अगदी छान शिजलेला आहे. आता 2 वाटी साखर मी याच्यामध्ये टाकलेली आहे. साखरेलाही पाणी सुटतं थोडंसं, म्हणून आपण अजून थोडा वेळ परतणार आहोत. साखरेचं पाणीही आटवून घेणार आहोत आणि नंतर याच्यामध्ये तूप टाकणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता साखरेचं पाणी आटलेलं आहे आणि कलरही किती सुंदर आलेला आहे. आता राहिलेलं 3 चमचे तूपही मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. जवळजवळ 5 चमचे तूप आपण या हलव्यासाठी वापरलेलं आहे. आता आपण अजून 10 मिनिटे परतूया की गरमागरम गाजर हलवा हा तयार होऊन जाईल. आणि गरमागरम गाजर हलवा हा तयार झालेला आहे. तूप टाकल्यानंतर 10 मिनिटे हा गाजर हलवा परतला. याला तूप सुटल्यानंतर मी गॅस बंद केला आणि आता हा गाजर हलवा खाण्यासाठी तयार आहे. आपण सर्व करूया. तुम्हाला ड्रायफ्रुट्स आवडत असेल तर तुम्ही हलव्यामध्ये टाकू शकता. मी वरून ड्रायफ्रुट्स टाकणार आहे. वरून ड्रायफ्रुट्स टाकले ना की ते अगदी छान कुरकुरीत लागतात, म्हणून मी अशा पद्धतीने वरून ड्रायफ्रुट्स टाकले आणि हा हलवा सजवलेला आहे. जवळजवळ पाऊण तास लागला हा हलवा व्हायला, तरच हलवा अगदी छान मस्त तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारा असा होतो. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने हलवा करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.